मोठा आवाज, शंभराहून अधिक लोकांची गर्दी, परिसरात भीतीचं वातावरण. कारण काय होतं तर येरवडा तुरुंगात शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगाराचा वाढदिवस. पुणे शहरातील एका पबच्या पार्किंगमध्ये शंभर पेक्षा जास्त जणांकडून साजरा करण्यात आल्याचा प्रकार नुकताच समोर आलाय. पण गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा भर रस्त्यात केक कापणाऱ्या तरुणांना पोलिसांनी चांगलीच अद्दल घडवली आहे. त्यामुळे या प्रकरणाची पुण्यात सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. पुण्याच्या जनवाडी परिसरात रात्री बारा वाजता काही जणांनी येरवडा तुरुंगात शिक्षा भोगणाऱ्या गुन्हेगाराचा वाढदिवस साजरा केला. विशेष म्हणजे तरुणांनी ज्या गुन्हेगाराच्या वाढदिवसाचा केक भर रस्त्यात कापला होता त्याला पोलिसांनी मोक्काच्या गुन्ह्याअंतर्गत अटक केली होती. या प्रकरणी पोलिसांनी माहिती मिळताच आरोपींना चांगलीच अद्दल घडवली. तर झालं असं की मध्यरात्री विमाननगरमधील दत्त मंदिर चौकाजवळ पबच्या पार्किंगमध्ये तब्बल शंभरहून अधिक युवकांची गर्दी जमली होती. कारण कुख्यात गुन्हेगार Nikhil Kamble याचा वाढदिवस होता. विशेष म्हणजे निखिल कांबळेवर येरवडा पोलीस ठाण्यात पोलीस कोठडीतून पळून जाण्याचा गंभीर गुन्हा दाखल असून काही दिवसांपूर्वीच निखिल हा कारागृहातून सुटून बाहेर आला. तर या वाढदिवसाच्या पार्टीचं आयोजन विमानतळ पोलिसांच्या रेकॉर्डवर असलेला गुन्हेगार फिरोज शेख यानं केलं होतं. फिरोजवर सरकारी कर्मचाऱ्यांच्या कामात अडथळा आणल्याचा गुन्हा दाखल आहे. महत्वाचं म्हणजे या कार्यक्रमात मकोका अंतर्गत कारावास भोगून बाहेर आलेला Akash kanchile आणि त्याची टोळी सुद्धा सहभागी होती. पार्टी दरम्यान डीजेच्या प्रचंड आवाजामुळे आणि शंभरहून अधिक लोकांच्या गर्दीमुळे परिसर गोंधळाचं वातावरण निर्माण झालं होतं. स्थानिक रहिवाशांमध्ये भीतीचं आणि अस्वस्थतेचं वातावरण पसरलं होतं. या घटनेनं पुण्यातील वाढती गुन्हेगारी आणि पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. तर आता मोक्काच्या गुन्ह्यात अटक झालेल्या आरोपीचा भर रस्त्यात केक कापणाऱ्या तरुणांना पोलिसांनी शोधून काढलं. त्यानंतर या तरुणांची भर पुणे शहरात धिंड काढण्यात आली. सांगायचं म्हणजे या मुलांनी येरवडा जेलची प्रतिकृती असलेला केक आणला होता. त्यावर गुन्हेगाराचा फोटो आणि येरवडा कारागृहाचा फोटो होता. गुन्हेगारांचे चाहते असलेल्या या तरुणांनी भर रस्ता अडवून दुचाक्या उभ्या करून तुरुंगात असलेला भाईचा वाढदिवस जोशात साजरा केला होता. विशेष म्हणजे या तरुणांनी केक तलवारीने कापला. त्यानंतर त्यांनी केक कापण्याचा प्रसंग मोबाईलच्या कॅमेऱ्यातही कैद केला होता. त्यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावरही शेअर केला. त्यानंतर तो व्हिडिओ चांगलाच व्हायरल सुद्धा झाला. त्यामुळे पोलिसांपर्यंत हा व्हिडिओ लवकर पोहोचला आणि मग या सगळ्या प्रकरणाची चौकशी करत पोलिसांनी त्यातील तरुणांना शोधून काढलं, मग अटक केली. त्यानंतर हा वाढदिवस जिथे साजरा करण्यात आला तिथे केक कापला. अगदी त्याच ठिकाणी आरोपींची धिंड काढली. तर सध्या पुण्यात मागील महिनाभरात आठ नऊ वाहनं तोडाफोडीच्या घटना समोर आल्यात. महिनाभराची आकडेवारी, वर्षभरातल्या घटना आणि महत्वाचं म्हणजे यात समाविष्ट असलेले अल्पवयीन मुलांची टक्केवारी, हे सगळं पाहता पुण्यातील गुन्हेगारी सध्या गंभीर वळण घेताना दिसतेय. तर या संपूर्ण व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून नक्की कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.